तपोवन बुद्धविहार संघारामगिरी ताडोबा अभयारण्य तिथे राहतोय. तिथे लेडी सायडो विपश्यना ट्रस्टतर्फे आयुष्मान वसु पांतवडे यांनी भिक्खू संघाला, ट्रस्टला एक दान दिलेली आहे. ती दान दिलेली असली तरी कुठल्याही कागदपत्रांमध्ये अडचणी येऊ नये. प्रत्यक्ष मात्र ते विक्रीपत्र करून घेतलेलं आहे. काही अडचणी येऊ नयेत म्हणून. पण ते हे खरं आहे की ती संपूर्णच ती जमीन ती आयुष्यमान वसु पांतवडे यांनी विपश्यना, ती लेडी सायडो विपश्यना ट्रस्टला ही दान दिलेली आहे. ते या रजिस्टर्स ऑफिसमध्ये ही नोंद झालेली आहे असं मी सार्वजनिक घोषित करतो. याची सर्वांनी नोंद घ्या.
साधु.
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 साधु.